अमृत महोत्सव 2024 उत्सव तिरंगी रंगांचा आकाशाने आज लपेटून घेतला. अभिमान आहे या मातीचा. 78व्या स्वातंत्र्य दिनी गर्व बाळगूया भारतीय असल्याचा. स्वातंत्र्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. तसेच MCN news Marathi चॅनलच्या 11व्या वर्धापन दिनाला कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक गट ग्रामपंचायत धोंडा आखर, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. सौ योगिता भाऊराव पोकळे, सरपंच, ग्रामपंचायत धोंडा आखर. श्री संजीव कुमार पांडुरंग गवते, उपसरपंच, ग्रामपंचायत धोंडा आखर. श्री मंगेश भानुदास बुंदे, ग्रामसेवक, ग्रामपंचायत धोंडा आखर. तसेच गट ग्रामपंचायत सदस्यगण आणि ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग धोंडा आखर व गायरान. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क करा दीपक रेडे. संपर्क क्रमांक 8975394191. अडगाव प्रतिनिधी.